Hi friends, hashtag Hitika Chougule या ब्लॉगवर तुमचं स्वागत आहे. ते बघा, आता आम्ही आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आहोत. आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्हाला पुढे कळणारच, पुढे मी सांगणारच व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही जिथे पोचलेलो आहोत ना, हा हिरानंदनीचा एरिया आहे. थोडंसं पुढे गेल्यावर बघा हे दिसतंय ना बिल्डिंग्स, हे हिरानंदनी आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेली बेल आयकन पण प्रेस करा, ज्याच्याने तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहणार. आणि इंस्टाग्रामवर पण जाऊन फॉलो करा. इंस्टाग्रामची I D तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल तर नक्की जाऊन फॉलो करा. तर बघा, आता आम्ही इथे पोचलेलो आहोत ना, हे विक्रोळी एरिया आहे, त्या साईडला आम्ही पोचलेलो आहोत. आता आम्ही पुढे कुठे चाललो आहे ते तुम्हाला थोड्या वेळाने कळणारच ल नक्की. तर व्हिडिओ बघत राहावा. ते बघा, हे पुढे जे दिसतं हे तुम्हाला राम मंदिरचं बनवलेलं आहे, राम मंदिर. आणि ह्याच्याच हे सिग्नलच्या बाजूला हे जे मंदिर दिसतंय ना, हे मठ आहे, स्वामी समर्थांचं मठ आहे. अगदी हायवेला, हायवेच्या इथेच आहे. ईस्टर्न ईस्टर्न एक्सप्रेस हायवे जे म्हणतात आपण ज्यांना, ते इथे आहे. तर आता इथून बघा तुम्हाला पूर्ण ग्री ग्रीनरी, म्हणजे असं वाटणार की आपण आपण गावी आहोत असं असा एरिया आहे. इथून पूर्ण आजूबाजूला पूर्ण झाडच आहे, म्हणजे पूर्ण जंगल टाईप होता. म्हणजे असं रात्रीचं आपण एकटा फिरू पण नाही शकत. पण हा गाव नाही आहे, हा मुंबई आहे. आणि हे बघा, हे जे तुम्हाला दिसतंय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक आहे. तर आम्ही काही इथे गेलो नाही, फक्त बाहेरूनच बघितलं. हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर यांचं स्मारक. बघा फ्रेंड्स, आता हे रबाळे तलाव आहे जे ऐरोलीला आहे. तर हे ते आहे रबाळे तलाव. ह्याच्याच पुढे आपण चाललो आहोत. तर पुढे तुम्हाला दाखवते हे इथे. आता हे बघा, हे जे आलं आहे ना, हे घनसोलीचं बायपास रोड आहे. खालून जे त्या वरून ट्रेन जात आहे आणि आपण खालून जाणार आहोत. तर ज्या दिवशी आम्ही आलेलो, संडे होता त्या दिवशी, म्हणजे आम्ही संडेला इथे गेलेलो होतो. आणि इथे बघा पाणी भरलेलं आहे, म्हणजे आधी कधी पाऊस पडला असेल तेव्हा, आम्ही गेलो त्या दिवशी तर अजिबात पाऊस नव्हता. तर तर आता आम्ही चाललो आहे घणसोली रेल्वे स्टेशनला. तर रेल्वे स्टेशनला गेल्यावर तुम्हाला दाखवते आम्ही कुठे जाणार आहे नक्की. तर इथे एवढं मस्त जागा आहे ना, मस्त, म्हणजे एवढी ग्रीनरी आहे, एवढी ग्रीनरी आहे, मस्त वाटत होता. आणि पाऊस तर नव्हता अजिबात, पाऊस पावसासारखं वातावरण आहे पण पाऊस अजिबात नाही आहे.
पाऊस अजिबात नाही आहे. तर पुढे बघा मी तुम्हाला दाखवते. आम्ही घणसोली रेल्वे स्टेशनच्या इथे तर आता पोचणारच आहोत. तर तिथून आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्हाला मी पुढे दाखवते. तर व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा. आणि हे आम्ही संडेच्या दिवशी आलेलो आहोत इथे. आणि बघा आता आम्ही पोचलेलो आहोत. आम्ही आम्हाला जिथे जायचं होतं तिथे आम्ही आले पोचलेलो आहोत. तर आता आम्ही बघा इथे आलेलो आहोत. हे मंदिर आहे, श्री मुकांबिका देवी मातेचं मंदिर आहे. तर आम्ही तिथे आलो आहोत. आणि हे घणसोली रेल्वे स्टेशनच्या अगदी पाच दहा मिनटाच्या, पाच नाही बोलू शकत पण दहा मिनटाच्या वॉकिंगवर आहे. म्हणजे रेल्वे स्टेशन पुढे गेला आणि त्याच्या आधीच हे मंदिर आहे. तर आम्ही या मंदिरात दर्शनासाठी आलेलो आहोत. तर पण ॲक्च्युली आम्ही चुकीच्या टायमाला आलो. आम्हाला ॲक्च्युली या मंदिराचा टायमिंग माहिती नव्हता की दिवसभर चा चालू असतं. आम्हाला वाटलं दिवसभर चालू असतं, पण ॲक्च्युली दिवसभर चालू नसते ही मंदिर. हे मंदिर जे आहे ना ते रोज चालू असतं, पण त्यांचं टायमिंग असतं. तर एक ते पाचच्या मध्ये हे मंदिर बंद असतं आणि शुक्रवारी दोन ते पाच बंद असतं आणि बाकीच्या दिवशी एक ते पाच असतं. तर त्या दरम्यान तुम्ही इथे येऊ नका. त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या आधी तुम्ही येऊ शकता, एकच्या आधी आणि पाचच्या नंतर. आणि पाचच्या नंतर पण ते नऊ वाजेपर्यंतच चालू असतं, त्याच्यानंतर बंद असतं. तर आम्ही बाहेरून म्हणजे मंदिरचं तर गे गेट बंद होता, जिथे देवीची मूर्ती होती तिथे बघा ही समोर दिसतंय ना तिथे मूर्ती आहे, पण तिथे गेट बंद आहे. तर आम्ही फक्त बाहेरूनच दर्शन घेतलं आणि आम्ही विचार केला की नक् नेक्स्ट टाईम इथे येऊ. तर म्हणूनच आम्ही आता फक्त बाहेरून दर्शन घेतोय. तुम्ही पण आमच्यासोबत बाहेरूनच दर्शन घ्या, कारण आता मंदिरच बंद आहे. तर आम आम्हाला ॲक्च्युली टायमिंगच माहीत नव्हता, म्हणून आमच्याकडनं तो चूक झाला. पण आता पाच वाजेपर्यंत आम्ही इथे थांबू नाही शकत, कारण आमच्याकडे लहान लहान पोरं आहेत आणि त्यांनी जेवले पण नव्हते ते लोक, म्हणून आम्ही आलो इथे दोन वाजता आलो होतो. तर आता बघा इथे जर तुम्हाला इथे थोडं कसली पूजा करायची असेल, छोटी म्हणजे थोडंफार काय जे पूजा इथे लिहिलेलं आहे बघा डो या बोर्डवर, कोणत्या कोणत्या तुम्हाला पूजा करायची असेल तर त्याचे प्राईस देखील लिहिलेले आहेत. तर तुम्ही इथे जर आलात तर तुम्ही इथे येऊन इथे पूजा करू शकतात. तर बघा आता हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे ॲक्च्युली आम्ही संडेला गेलेलो त्या दिवशी मंदिर बंद होता, पण आम्ही त्या दिवशी डिसाईड केलं की शुक्रवारी नागपंचमी नागपंचमी आहे तर त्या दिवशी इथे परत यायचा. तर म्हणून आज आम्ही आलो. त्याचे हे जे दिसतंय ना हे नागपंचमीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. ते बघा इथे नागपंचमीसाठी नागपंचमी होता म्हणून ना इथे ते भजन चालू होता मंदिरात. इथे हे जे दिसतंय हे म भजन आहे. आणि हे जे मंदिर आहे ना ॲक्च्युली साऊथ इंडियन लोक जास्त येतात या मंदिरात. असं म्हणजे असं तर मला इथे आल्यानंतर कळालं, कारण की भरपूर साऊथ इंडियन लोकच दिसत होते. तर तुम्ही पण येऊ शकता, असं काही नाही आहे. आम्ही पण इथे गेलेलो दर्शनासाठी. आम्हाला पण कोणीतरी सांगितलं होतं की देवी म्हणजे देवी तिथे जावा चांगलं असतं म्हणून. तर आम्ही पण दे दर्शनासाठीच आलेलो होतो. पहिल्या दिवशी आम्हाला दर्शन भेटलं नाही, पण आज आम्हाला दर्शन भेटलं. आम्ही एक छोटीशी पूजा पण केली माझ्या पोराच्या नावाने. तर बघा फ्रेंड्स, मी पण तु आता आम्ही दर्शन घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो, दर्शन देतो मुकांबिका देवीच्या माताचे दर्शन घ्या तुम्ही पण आमच्यासोबत. तर आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा इथे आज नागपंचमी आहे म्हणून ना इथे भजन आहे आणि त्या साईडला ना छोटीशी रांगोळी पण काढलेली, छो म्हणजे त्या साईडला रांगोळी आहे छो नागपंचमीचं. तर हे बघा, ही आहे मुकांबिका माता. तर आमच्यासोबत तुम्ही पण हे ह्याचं दर्शन घ्या बघा. तर आता आम्ही माझ्या पोराच्या नावाने जे पूजा करणार आहो ना ते आधी करतो आणि मग तुम्हाला पुढे पुढचं मी दाखवते आजूबाजूचा परिसर कसा आहे काय आहे. पण बाकीच्या टायमाला तर मी कधी ॲक्च्युली आमचा पण फर्स्ट टाईम होता, तर आम्हाला पण एवढी आयडिया नव्हती की काय करायचं काय, पण जेवढं आम्हाला माहिती जमलं तेवढं आम्ही केलं. तर तुम्ही पण बघा, तुम्हाला जर यायची इच्छा असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. तर बघा आता आम्ही आरती घेतोय, की आम्ही पूजा केलेली ना छोटीशी, त्या तिथे जे लिस्ट लिहि म्हणजे तिथे तुम्हाला मी आधीच दाखवलेलं आहे तो बोर्ड, तिथे तुम्हाला जर कोणतीही पूजा करायची असेल तर तुम्ही इथे करू शकता. तर त्या हिशोबाने तिथे पैसे भरायचे असतात आणि ते पावती नेऊन त्या भटजीला द्यायचे असतात, मग तो पूजा करतो आपल्या नावाने. मग हे तसले तसंच छोटीशी पूजा होती, एवढी काय फार मोठं पूजा नाही केली. आणि त्या दिवशी नागपंचमी होता म्हणून इथे थोडीशी गर्दी होती, एवढी नव्हती, थोडीशी होती बस. तर आता आमची पूजा झालेली आहेत. तर आता बघा पुढचं मी आजूबाजूचा जो इकडचा परिसर आहे ना तो तुम्हाला मी दाखवते. तुम्हाला साईडने आवाज येत असेल कारण माझा पोरगा इथे बाजूला बसला आहे आणि खूप दंगा करतोय, म्हणजे मस्ती चालू आहे त्याची. तर बघा हे बघा की एवढं मस्ती करतो, एवढं मस्तीखोर आहे ना, नुसतं इथे तिथे इथे तिथे फिरत होता. आणि लहान पोरांना तर असे अशी मोठी मोकळी जागा दिसली की ते नुसतं पळतच असतात, मग त्याच्यावरती लक्ष ठेवणं गरजेचं होतं, म्हणून त्याच्याकडे आधी लक्ष देत होती. ते बघा इथे आता आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर इथे गौमाता आहे, त्याला आम्ही चा चारा देतो आणि त्याच्यानंतर व्हिडिओ नक्की आता आम्ही इथून जाणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा. आणि सबस्क्राईबच्या बाजूला असलेली बेल आयकन पण प्रेस करा, ज्याच्याने तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहणार. नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते. तर चला बाय, आता भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Till then take care, bye bye.